रयत सामाजिक प्रतिष्ठान ऊसतोडी कामगार दरवर्षी ऊस तोडी काम करायला जात आहेत, तरीही खूप गरीब घराण्यातले असतानाही ऊस तोडीत आसतन तिने टंयिम काडू रिस कडले आनि तिने तिचे हिम्मतेने आज तिचे 127K follower अभिनेत्री संध्या नितीन मस्के, नितीन मिटू मस्के, अलका नितीन मस्के, सिद्धार्थ नितीन मस्के, शौर्य नितीन मस्के. गरीब घराण्यातलं कुटुंब आहे. आई वडिलांच्या आशीर्वादाने रयत सामाजिक प्रतिष्ठान पुरस्कार विक्रम सोहळा ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देण्यात आला आहे. संध्या नितीन मस्के ट्रॉफी देऊन व प्रमाणपत्र यांच्या परिवाराला देऊन स्वागत करण्यात आले आहे. सोनखोट.
लगी चोट ऐसी मेरे भोले दिल पे, बिखर सा गया टूट के. जो धागे से छूटा ये रिश्तों का मोती जुड़ेगा ना.
ज्या गाण्याला 1 मिलियन्स व्ह्यू आहेत, असे आमचे या गाण्याचे गायक शाहीर युवराज ढगे आणि या गाण्याच्या हिरोईन संजय मस्के यांचा.